नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शांताराम कुटे, मंदाकिनी अशोक काका गवळी, गोकुळ नागरे, डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे यांनी श्री सप्तशृंगी माता मंदिर, सातपूर कॉलनी, समतानगर, पपाया नर्सरी परिसर, श्रीकृष्ण नगर, संदीप नगर, मौले हॉल परिसरातील मतदारांची घरोघर जाऊन भेट घेतली. प्रभागातील मतदार हे आमच्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या लढाईत पाठिंबा देतील असा विश्वास शांताराम कुटे यांनी व्यक्त केला.
स्थानिक लोकप्रतिनिधीबद्दल अतिशय क्रोध असा निर्माण झालेला आहे, कारण कुठलाही विकास प्रभागात झालेला नसून प्रभागामधील जनता अतिशय मोठ्या संख्येने आमच्या पाठीशी उभी राहत आहे. या प्रभागात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना रंगणार आहे आणि यात निश्चितच जनशक्तीचा विजय होणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही हा प्रभागाचा विकास साधणार आहोत. अशा माध्यमातून जनता आमच्या बरोबर असणार आहे.
प्रभाग दहा मधील शिवसेनेच्या चारही उमेदवारांनी मतदारांना आपले प्रचार पत्रक देत ज्येष्ठ श्रेष्ठांच्या चरण स्पर्श करीत आशीर्वाद घेतला. प्रभागात अनेक प्रकारच्या समस्या आजही असून नागरिकांना शिवसेनेच्या माध्यमातून ही कामे आम्ही नक्की करू असे डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी सांगितले.
महिलांचं लोकांचं म्हणणं एवढं आहे की सातपूर विभागातनं सर्वात जास्ती कर महापालिकेला जात असताना सुद्धा इथे काहीच सुधारणा होत नाहीये. नगरसेवक जे आपल्या विद्युत तारा आहेत त्या सुद्धा भूमी अंतर्गत करू शकले नाही. अगदी म्हणजे मूलभूत छोटीशी गरज म्हणजे रस्ता, तो सुद्धा व्यवस्थित कुठेच नाहीये. पाण्याचं सुद्धा लोक पाण्याची पण तक्रार करतात. म्हणजे आपण खरंच शहरात राहतोय का हा आम्हाला प्रश्न पडतोय. तर दहा वर्ष खरंच लोकांनी त्यांचे घालवले आणि ते म्हणतात की आता आम्ही शिवसेनेलाच खरंच प्रतिसाद देणार आहे आणि आम्हाला शिवसेनाच पाहिजे, कारण की पण दहा वर्षापूर्वी शिवसेनेने जे काम करून दाखवलेले आजपर्यंत कुणीच दाखवलं नाही. म्हणून आम्हाला नक्कीच आम्ही भरघोस मतांनी विजयी होऊ ही आम्हाला खात्री पटलेली आहे.
आम्ही भगव्या झेंड्याचे वारकरी घेऊन आलो विकासाची वारी असा संदेश देत प्रभागात शिवसेना उमेदवार जोमाने प्रचाराला लागले आहेत. नागरिकही त्यांचे स्वागत करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.